धुळे जिल्हा परिषदेतील विशेष शिक्षक समायोजन प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप आरपीआय आठवले मराठा आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केला आहे. हे समायोजन म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा प्रकार असून शिक्षणाधिकारी किरण कुवर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख यांनी नियमबाह्यपणे नियुक्त्या केल्याचा दावा त्यांनी पत्रकार परिषदेत केला. सर्वात धक्कादायक म्हणजे फसवणुकीसारखा कलम 420 गंभीर गुन्हा दाखल असलेल्या व्यक्तीला कायमस्वरूपी नियुक्ती देण्यात आली आहे. बोगस शिक्षकांना सामावून घेऊ नये यासाठी सर्व पुरावे देऊनही अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचं साळुंखे म्हणाले. या संपूर्ण प्रक्रियेविरोधात आपण औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली असून न्यायालयाने 3 लाख रुपये अनामत रक्कम भरण्याचे आदेश दिले आहेत. ही रक्कम भरल्यानंतर बोगस शिक्षक आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या नोकरीवर गदा येणारच, असा इशाराही डॉक्टर साळुंखे यांनी दिला आहे. त्यामुळे आता या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
आजपासून दिवाळी सुरू होते आहे. तर दीपावलीच्या धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तसंच सर्वसामान्य जनतेला, सर्व जनतेला ही Republican Party of India Maratha आघाडीच्या वतीने, व्यापारी आघाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज इथे आपण जे जमलेलो आहोत आजच्या पत्रकार परिषदेसाठी, आजचा विषय जो आहे तर हा विषय जुनाच आहे आपला, की केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म अपंग समावेशित व समग्र शिक्षा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बनावट विशेष शिक्षकांच्या समायोजनाच्या बाबतीत. तरी आज मी आपणास जाहीरपणाने, आपण आताच जाऊन आलो थोड्या वेळापूर्वीच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी, आपण सगळे त्या ठिकाणी होतातच पत्रकार महोदय. आपण त्या ठिकाणी जो प्रकार बघितला तो प्रकार अतिशय निंदनीय होता, अतिशय बोगस. म्हणजे एक मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं चक्क शिक्षणाधिकारी किरण कुंवर जी महिला भ्रष्टाचारी अधिकारी आहे, या भ्रष्टाचारी अधिकारी अक्षरशः भाव देत नाही. अरे हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे म्हटलं म्हणजे जिल्ह्याचा मुख्यमंत्री येतो. आज त्या मुख्यमंत्र्यांना जर त्यांचाच अधिकारी, त्यांच्या प्रशासनातला अधिकारी जर भाव देत नसेल तर तो काय कामाचा? हे तुम्ही सगळ्या पत्रकारांनी बघितलं. त्या महिलेला तिथे चर्चा करण्यासाठी बोलवलं, ती महिला सांगते की मी पंकज साळुंखेंसमोर चर्चा करणार नाही, मी यांच्यासमोर देखील येणार नाही. अरे बाबा, काय नाही यायला पाहिजे तुम्हाला किरण कुंवरबाई? काय चुकलो काय मी? मला माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. मी चुकलो काय? कुठं चुकलो मी? तुम्ही आजपर्यंत कुठं कुठं कसे कसे दिवे लावलेले आहेत? आजपर्यंत तुम्हाला कोणी माझ्यासारखा भेटलेला नव्हता कुंवरबाई.
परंतु सगळ्या ठिकाणी सारखं नसतं हो. काय सगळ्या ठिकाणी सारखं नसतं हे लक्षात असू द्या. मला आपण सांगा, मी वेळोवेळी शासन दरबारी कळवले होते की नाही, तुम्ही जबाबदार पदावरती विराजमान आहात शिक्षणाधिकारी म्हणून, की या सगळ्या विशेष शिक्षकांची चौकशी करून यांची योग्य सगळ्या कागदपत्रांची पडताळणी करून मगच तुम्ही यांचं समायोजन करा. कोणाचं समायोजन व्हायला नको पाहिजे, कोणाला नोकरी मिळायला नको पाहिजे, अशी माझी इच्छा आहे का हो विशेष शिक्षकांनो? माझी अशी काहीच काहीच किंतु बिंतू इच्छा नाही. सगळ्यांचं समायोजन व्हायला पाहिजे, परंतु जे जे खरे प्रामाणिक लोक आहेत त्यांचं व्हायला पाहिजे. हे तर मी पहिले आज मला 2011पासून मी ओरडतो आहे शासन दप्तरी. चला हरकत नाही, तुम्ही हे समायोजन केलं तर केलं तर केलं. माननीय मुख्य कार्य अधिकारी जे आहेत अजित शेख यांनी गांजा पिऊन की बांग खाऊन, गांजा मारून का भांग खाऊन यांनी सह्या केल्या, मला मोठा पडलेला प्रश्न आहे. हां, आज त्या सामान्य प्रशासनाकडून इतक्या सगळ्या गफलती होत्या यांच्या समायोजनाच्या फाईलमध्ये, इतक्या सगळ्या त्रुटी होत्या हो. एक एक त्रुटी माझ्याकडे आहे, माहिती अधिकारात मी सगळे दस्तावेज घेतलेले आहेत ते एक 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 त्रुटी हे सगळे त्याचे दस्तावेज आहेत, बघू शकतात. यांच्या बिंदुनामावलीमध्ये खोट, यांच्या कोणाच्या मेडिकेशन सर्टिफिकेटमध्ये खोट, कोणाचे चारित्र्य पडताळणी केली नाही, काहीच नाही. तुम्ही देताना हे सगळे सगळे याच्यात तुम्ही अटी शर्ती त्याच्यात टाकून दिलेल्या आहेत. अटी व शर्ती साधारणतः तुम्ही 31-32 प्रकाराच्या अटी शर्ती तुम्ही टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, या 4 अंकी 4 कागदामध्ये, या 4 पेजच्या कागदामध्ये 32 अटी टाकलेल्या आहेत. परंतु या 32 अटींपैकी एक अट मला तुम्ही शासनाची पूर्ण केलेली आहे या समायोजन प्रोसेसमध्ये, प्रक्रियेमध्ये दाखवून द्या मला. तुम्ही धडधडीत तुम्ही शासनाचा घोर अपमान केलेला आहे, सर्वसामान्य जनतेला फसवलेलं आहे. शिवाय ज्या शिक्षकांचं तुम्ही समायोजन केलेलं आहे, 7वी पास शिक्षक आहेत ना हो, 8वी पास शिक्षक आहेत ना हो, यांचे सगळ्यांचे वस्तुनिष्ठ पुरावे माझ्याकडे आहेत. हे सगळे पुरावे आहेत ना. हां, चारित्र्य प्रमाणपत्र तुम्ही कोणाचं चारित्र्य प्रमाणपत्र तपासलं, काय केलं काय? हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सोडावं. त्याच्यानंतर ज्या शिक्षकांना या इथे सेवा सातत्य होतं, सेवा सातत्य असलेल्या विशेष शिक्षकांना या लोकांनी अक्षरशः कंत्राटी शिक्षकांमध्ये गणती केली यांची, कुठल्या निकषावरती केली मला समजलंच नाही. मला तर पडलेला प्रश्न आहे हा.
याच्यामुळे मी या किरण कुवर या महिलेविषयी जे वेळोवेळी सांगत होतो, परंतु ही महिला इतकी भयंकर महिला आहे ही. या महिला असल्याचा काही अपमान बिपमान नाही करत आहे मी, अजिबात अपमान नाही करत आहे मी. परंतु ही जी महिला आहे, कर्मचारी महिला, हा एक जिवंत बॉम्ब आहे. हम तो डुबेंगे सनम, लेकिन साथ में तुमको भी ले डुबेंगे, अशीच व्यथा मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज भाई शेख तुमची केलेली आहे. का म्हणणार तुम्ही? या समायोजनाच्या फाईलमध्ये तुम्हाला माझं ओपन चॅलेंज होतं सगळ्या पत्रकारांना, तुम्ही सगळे पत्रकार होते, तुमच्या सगळ्या जणांसमोर मी ओपन चॅलेंज दिलं होतं. झाली का हिंमत? का झाली तुमची हिंमत? आता मी हे सगळं प्रकरण उचललेलं आहे. मला माहिती होतं सरड्याची गाव कुंपणापर्यंत असते, हे मला ठाऊक होतं. त्यामुळे मी पहिलेच मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ जे आहे येथे मी रीट याचिका या संदर्भामध्ये दाखल केलेली आहे. त्या रीट याचिकेमध्ये मी हे सगळे मुद्दे घेतलेले आहेत. शिवाय आता मागच्या सोमवारीच त्यावर सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये ती जी रीट याचिका जी आहे 25777/2025, ही रीट याचिका कोणी ऑनलाईन सर्च करा, याबाबत मी शासनाला कळवलं देखील आहे. या रीटमध्ये मला मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने 3 लाख रुपयांची डिपॉझिट मला सांगितलेली आहे. हे 3 लाख रुपयांची डिपॉझिट मी भरणारच आहे, परंतु सबका हिसाब होगा लेकिन हमारे अंदाज में होगा. आता याच्यामध्ये आपण जे म्हणत आहोत, आंधळ दळतंय हो, कुत्रं पीठ खातंय. या किरण कुवर या भ्रष्टाचार्या बाईने अक्षरशः तो शांताराम गोटुबेरे याच्यावर 420 सारखा भला मोठा गुन्हा दाखल आहे हो. 22 दिवस तुरुंगात राहून आलेले महोदय येथे, यांच्यासोबत अजून 7 शिक्षक होते, माफ करा 6 शिक्षक. तर हे 22 दिवस तुरुंगात राहून आल्यानंतर देखील त्यांचा अजूनपर्यंत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात त्यांचं जॉईनिंग संदर्भातलं प्रकरण पेंडिंग असतानाही कुठल्या निकषावरती त्या महोदयांना या किरण कुंवरबाईने घेतलं? किरण कुंवरबाई हा जो माणूस आहे शांताराम गोटुबेरे, याच्यासोबत तुमचा संबंध नेमकं काय? आणि हो का हो ताई, मी असं ऐकलं आहे की तुमच्याकडे आजपर्यंत तुमच्यावर, तुम्ही आजपर्यंत जिथं जिथं काम केलेलं आहे त्या त्या ठिकाणी मी असं ऐकलं आहे तुम्ही जिथे जिथं काम केलेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणी आजपर्यंत तुम्ही लफड्यातच राहिलेले आहात. काही ना काही तुमचा प्रकरण राहिलेलंच आहे. तर तुमच्यावरती कारवाई का होत नाही? वरिष्ठ पातळीवरून, मंत्रालय स्तरावरून का कारवाई केली जात नाही? मी असं ऐकलं की तुमच्याकडे काही अधिकाऱ्यांच्या क्लिप्स आहेत. आता कुठल्या चित्रफिती आहेत या? ज्यावेळेस SIT या महिलांची होईल चालू, त्या दरम्यान त्या चित्रफिती देखील शासनाने तपासाव्यात. यांच्या या महिला अधिकाऱ्याकडे कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याच्या, कोणत्या कोणत्या मंत्री महोदयांच्या क्लिपा, त्या मंत्री महोदयांच्या क्लिपा यांच्याकडे आहेत. आता कुठल्या त्या चित्रफिती आहेत, काय आहेत त्या मला माहीत नाहीत, परंतु त्या चित्रफितींच्या आधारे तुम्ही या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतात. याद राखा बाई, सगळे सारखे नसतात हो. आणि तुम्ही, मी तुमच्या बाबतीत आता काय बोलू, मी आता काही बोलत नाही, जाऊ द्या. परंतु एक निश्चित, आजपर्यंत तुम्हाला कोणी भेटला नव्हता म्हणून तुम्ही मालेगाव कोर्टामध्ये आता मागच्या याच महिन्यामध्ये तुमचं अँटिसिपेटरी तुम्हाला मिळालं. का मिळालं, कुठल्या निकषावरती मिळालं हे देखील मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु आता मी जो डिफेन्स वापरलेला आहे आणि जे हायकोर्टात मी जे प्रकरण दाखल केलेलं आहे, तर त्या प्रकरणात तुम्हाला अँटिसिपेटरी काय तुम्हाला काहीच मिळणार नाही, तुरुंग तुमचा पक्का. त्याच्या अगोदर माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीच्या महिला निश्चितच तुम्हाला चोप देतील. आजचा शेवटचा फायनल अल्टिमेटम पूर्ण झालेला आहे. तुम्ही आजपासून I think माझ्या माहितीप्रमाणे उद्यापासून सुट्ट्या लागत आहेत दिवाळीच्या. या तुम्ही दिवाळी करून तिकडून ज्या दिवशी तुम्ही येणार खुर्चीवर त्या दिवशी तुमचा आदर सत्कार माझ्या महिला आघाडीच्या वतीने होईलच. शांताराम गोटुबेरेसारख्या एका कुख्यात आरोपीवर तुम्ही समायोजनाची प्रोसेस करतात, कितपत योग्य आहे हे? अहो, या सगळ्या प्रकरणामध्ये मी आता जे रिट पिटिशन दाखल केलेलं आहे, माझे ॲडव्होकेट जे आहेत, ॲडव्होकेट माननीय चेतनजी चौधरी साहेब ही माझी बाजू हायकोर्टात मांडत आहेत.
तर जे काही होईल ते न्यायालयात आता होईलच. येणाऱ्या पुढच्या 27 नोव्हेंबर तारीख दिलेली आहे हायकोर्टाने. परंतु मला खूप खूप कीव करावीशी वाटते की धडधडीत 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 यांना शासनाला मूर्ख बनवून विशेष शिक्षकांचं समायोजन केलं. आणि त्याहूनही अजून मला क्यू करावीशी वाटतं या विशेष शिक्षकांची. याच्यात तर कोण तो समग्र शिक्षामधला पिंगळे म्हणून एक आहे विशेष शिक्षक, तो लीड करत आहे यांच्या समायोजनाच्या प्रोसेसमध्ये. परत अपंग समावेशित म्हणून कोणतरी एक महिला आहे, ती लीड करते आहे. हे 2-3 जे बोगस डास आहेत, हे बोगस डास सगळ्यांना मिळून चावत आहेत, त्यांचं रक्त शोषत आहेत आणि अधिकाऱ्यांना गलेलठ्ठ पैसे देत आहेत. आता सुद्धा सुधारित पत्र यांना काय काढायचं आहे त्याकरता सुद्धा हे परत पैसे जमा करणं आता यांचं चालू झालेलं आहे. कधीपर्यंत देणार रे चिमण्यांनो तुम्ही हे पत्र? असं कितीपर्यंत, कधीपर्यंत तुम्ही असे धंदे करणार बाबांनो? बंद करा हे सगळं, नियमात राहा, गोरगरीब लोकांचा विचार करा. बाकीचे इतरत्र देखील ते जे बिचारे होते त्यांचं समायोजन झालं नाही रे अजूनपर्यंत. आज मी आता जास्त काय बोलत नाही. दिवाळी आता चालू झालेली आहे आजपासून, त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा.